हे गोल्ड मग द्याव. कोण रे?
दाजी, तुम्हाला काय लाज बीज आहे का नाही? हा, अहो तुमच्याकडे बघून आम्ही पोरगी दिली आमची, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
ऐक ना, ऐक ना,
आम्हाला काय म्हणले तुम्ही? आम्हाला फसवलं तुम्ही. तुम्ही आम्हाला काय म्हणले? हा, व्यसन नाही आणि हे इथं पेले येतात तुम्ही. तुम्हाला सुट्टी नाही, तुम्हाला आत्ताच्या आत्ता घरी चला.
ऐक ना, तुझ्या बहिणीला नको सांगतो, ऐक ना, तुला पैसे देतो ना, पैसे देतो.
अरे नाही, तुम्ही आता गेले हो दाजी, चला आता बहिणीकडे चला माझ्या. तुम्हाला
ऐक ना, ए, अरे ऐक ना, हे बाबा.
A few moments later.
दाजी, तुम्ही मला पार्टी दिली म्हणून तुम्ही वाचले, नाही तर तुमचं काही खरं नसतं. हा, ताईडीने लय मारलं असतं तुम्हाला. ऐका, उद्या माझा वाढदिवस आहे, मला मोबाईल गिफ्ट पाहिजे.
मोबाईल?
सांगू का तायडीला? सांगू का?
नाही नाही, कुठला पाहिजे तेवढं सांगू.
हा, ऐका, उद्या गर्लफ्रेंड सोबत मला फिरायला जायचंय, दिवसभर मला तुमची गाडी लागन.
करू मोबाईलचं नियोजन. हा, अरे गाडी नाही नेता यायची, मला ड्युटीला जावं लागते ना.
अरे ड्युटी नंतर करता येईन, या मेवण्याचा वर्षातून एकदा बड्डे असतो. सांगू का तायडीला? सांगू?
धर बाबा गाडीची चावी.
हा, अंगासे ही कोणती होती तू बघ. ए सोनू, एक होंड मग आण रे.
अरे पैसे संपलेत लागा.
हुंड्याचे पैसे काय केले? हुंड्याचे पैसे काय केले दाजी? सांगू का तायडीला? सांगू?
ए यार आण ना बाबा सोनू, पटकन आण ना बाबा.
अंगासे.